अजिंक्यतारा उद्योग समूह आयोजित व हॉटेल अजिंक्यताराचे मालक माननीय श्री नवनाथदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी गायगावांमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दादांचं म्हणणं होतं की हार तुरे फेटे वगैरे इतर जास्त खर्च करत बसण्यापेक्षा त्याच्या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करूया आणि या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून समाजातील गोरगरिबांना ज्या ठिकाणी रक्ताचा तुटवडा असेल त्यांना या रक्ताचं गरज भासेल आणि त्या माध्यमातून आज सकाळपासून या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू झालेलं आहे. आता जवळजवळ जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस जणांचं रक्तदान शिबिर रक्तदान रक्तदात्यांनी केलेलं आहे. जवळजवळ एकशे एकच्या आसपास आम्ही रक्तदान या ठिकाणी रक्तदात्यांचं करणार आहोत आणि सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीनं समाजसेवक व हॉटेल अजिंक्य ताराचे मालक नवनाथदादा पाटील यांना पुनश्च वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.